प्रवक्ते आनंद परांजपे संजय तटकरे आपण सर्व माध्यमांचे प्रतिनिधी बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो आपण फार साऱ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याच्याबद्दल आपलं सुरुवातीलाच मनापासून मी स्वागतही करतो आणि आभारी मानतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा वर्धापन दिन दोन दिवसापूर्वी साजरा झाला आणि त्याच वेळेला मी घोषित केलं होतं की राज्यव्यापी दौरा आम्ही ताबडतोब त्या ठिकाणी सुरू करणार आहोत काल दिवसभरामध्ये राज्यातील सर्व महिला जिल्हाध्यक्ष आणि महाराष्ट्राच्या महिला पदाधिकारी यांची आम्ही एक प्रदीर्घ बैठक या ठिकाणी घेतली त्यानंतर आम्ही पक्षाचे प्रवक्ते सोशल मीडिया यांची भेट घेतली प्रदीर्घ अशी चर्चा अल्पसंख्याक विभागाशी सुद्धा त्या ठिकाणी केली आणि एकंदरीत हे जे काही महत्त्वाचे घटक निवडणुकीच्या माध्यमातून असतात या जवळ नुकत्याच पार पाडलेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने त्या त्या लोकसभा मतदारसंघामध्ये हो किंवा एकत्रित आलेले अनुभव हे सर्व त्या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न केला एक बाब निश्चितच अगोदरच केलेली होती की यावेळेला लोकसभेचं अधिवेशन आहे सुरुवातीच्या कालावधीमध्ये लोकसभा सदस्य म्हणून जी काही शपथ घ्यावी लागेल तेवढा कालावधी सोडता उरलेल्या सर्व कालावधीमध्येच महाराष्ट्रामध्ये संघटनेची पुनर्बांधणी विशेष करून ज्या ज्या मतदारसंघामध्ये आज विद्यमान सदस्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आहेत त्या मतदारसंघामध्ये संघटनेचा एक व्यापक दौरा हे सुरू करण्याच्या दृष्टिकोनातून एक सूतवास पक्षाच्या परवा अधिवेशनाच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने त्या ठिकाणी केलं होतं आणि म्हणूनच एकोणीस वीस एकवीस असे तीन दिवस नगरपासून मी माझ्या राज्यव्यापी दौऱ्याची सुरुवात त्या ठिकाणी करतो आहे काही पक्षप्रवेशसुद्धा त्या ठिकाणी आहेत वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे आणि त्याचबरोबर ती नगर जिल्ह्यांतील आढावा त्या ठिकाणी घेत असतानाच नगर शहरामध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार आहेत कोपरगाव विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा आहेत आणि आमचे डॉक्टर किरण लांबेसुद्धा विधानसभेमध्ये आमच्या पक्षाचं त्या ठिकाणी नेतृत्व करतात लोकसभा मतदारसंघाचे सुद्धा दोन नगर जिल्ह्यामध्ये भाग आहेत एक दक्षिण नगर आणि एक नगर शिर्डी लोकसभा मतदारसंघ त्या संबंध लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा एकंदरीत आढावा त्या ठिकाणी प्रत्यक्षामध्ये जाऊन कार्यकर्त्यांशी संवाद समज करणं संघटनेची पुनर्बांधणी करत असतानाच एक व्यापक जनार्धार पुन्हा एकदा निर्माण करण्याच्या शिकतून संबंध महाराष्ट्रामध्ये सुरुवात करणं असा त्या दौऱ्याच्या पाठीमागचा निश्चितपणाने हेतू आहे मी गेले चाळीस वर्षे सार्वजनिक जीवनामध्ये अनेक लोकसभेच्या निवडणुका जवळून पाहिल्या केल्या कार्यकर्त्या नात्याने गेल्या तीन लोकसभेच्या निवडणुका मी लढलो आहे पाच वेळेला विधानसभेच्या निवडणुकीलासुद्धा सामोरं गेलो त्यामुळे प्रत्येक निवडणूक एक, एक वेगळं परिमाण घेऊन त्या ठिकाणी येत असते दोन हजार चौदाची लोकसभेची निवडणूक असेल त्याच्या आधी दोन हजार नऊची असेल चारची असेल किंवा आता एकोणीस चोवीसची असेल प्रत्येक निवडणुकीची समीकरणं वेगळी राहतात आणि त्याच्यानंतर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा वेगवेगळी समीकरणं त्या ठिकाणी राहतात खरं आहे की यावेळेला महाराष्ट्रामध्ये आलेले जे काय कौल आपण पाहतो आहोत हे महायुतीला जे आम्हाला अपेक्षित यश अभिप्रेत होतं ते ठिकाणी मिळावू शकलं नाही हे निर्वाधपणाने सत्य त्या ठिकाणी आहे आम्ही जनतेने दिलेला कौल हा पूर्णपणाने त्या ठिकाणी स्वीकारलेला आहे आणि हे स्वीकारत असतानासुद्धा नेमकं काय काय घडलेलं आहे ज्याचा उल्लेख वेगवेगळे बेक राजकीय नेतेसुद्धा त्यांच्या या सगळ्या संबंधामध्ये करत असतात आणि फार मोठ्या प्रमाणावरती अल्पसंख्याक समाज असेल मागासवर्गीय समाज असेल आदिवासी समाज असेल हा सगळा आमच्यापासून एकंदरीत निवडणुकीच्या माध्यमातून दूर गेलेला पाहायला मिळू शकला खरं तर या सर्वच घटकांशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल काही वेळेला शिवसेना असेल काही वेळेला भारतीय जनता पक्ष असेल काही विधान लोकसभा मतदारसंघामध्ये सर्वजण केवळ मतदानासाठी नव्हे तर विचाराच्या सुद्धा वेगवेगळ्या भागात राज्याच्या वेगवेगळ्या प्रादेशिक विभागामध्ये त्या त्या पक्षाशी जोडले गेले होते शेतकऱ्यांच्या मनामध्ये सुद्धा एकतरेच्या भावना त्या ठिकाणी होत्या कांद्याचा प्रश्न असेल सोयाबीनचा असेल कापसाचा असेल हे सारे काही प्रश्न एकाच वेळेला संबंध निर्माण झाले आणि या साऱ्याचा परिणाम लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अपेक्षित असेल यश त्या ठिकाणी मिळू शकणार नाही पण याही गोष्टीची मला जाणीव आहे आणि गेल्या अनेक वर्षाचा अनुभवसुद्धा आहे की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अनेक वेळेला वेगवेगळं मतदान होत असतं आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जनता स्थानिक पातळीवरतीसुद्धा त्याचा त्या ठिकाणी विचार करत असते पण तरीसुद्धा या निवडणुकीच्या माध्यमातून जे काय अनुभवाला मिळालेले जे काही त्रुटी असतील किंवा जे काही शेतकऱ्यांचा प्रश्न असू शकेल इतरही काय बाबी असतील या सुद्धा आम्ही सखोलपणाने विचार त्या ठिकाणी करणार आहोत परवा दिल्लीमध्ये जेव्हा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी उपमुख्यमंत्री अजितदादा मी स्वतः प्रफुलबाई भुजबळ साहेब आम्ही बसलो होतो सलग दोन दिवस आम्ही त्या ठिकाणी चर्चा केली त्यामुळे एकंदरीत राज्यातल्या लोकसभेच्या निवडणुकीचं सूक्ष्मपणाने आम्ही अवलोकन त्या ठिकाणी केलं त्याच्यातले बारकाबेसुद्धा समजून घेतले प्रत्येक प्रादेशिक योगामध्ये सुद्धा घडलेल्या एकंदरीत लोकसभेच्या निवडणुकीचा आम्ही विचार त्या ठिकाणी केला आणि त्या दृष्टिकोनातून आगामी येणाऱ्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये आम्ही अतिशय प्रखरपणाने त्या ठिकाणी काम करणार आहोत निवडणुकीमध्ये यश कमी मिळालं त्याच्याबद्दल अजितदादांनीसुद्धा परवा पत्रकार परिषद घेतली एक राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून परायाची जबाबदारी त्यांनी त्या ठिकाणी स्वीकारली आपण काही पाहतो की गेले सात आठ दिवस जाणीवपूर्वक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदारांच्या बाबतीमध्ये एक वेगळा संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो आहे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एक नॅरेटिव्ह सेट झालं काही ठिकाणी म्हटलं गेलं की सहानुभूती होती वगैरे वगैरे ठीक आहे असू शकते पण ते एका निवडणुकीपुरता सीमित राहत असते कारण माझाही का दीर्घकाळचा अनुभव आहे चौऱ्याऐंशीला आम्ही अनुभवलं ज्यावेळेला इंदिराजींच्या हत्येची सहानुभूती होती त्यावेळेला लोकसभेला होती विधानसभेला चित्र त्या ठिकाणी हो बदललं एकोणनव्वदला लोकसभेचं चित्र बदललं नव्वदच्या विधानसभेला चित्र बदललं पुन्हा एक्काण्णवला राज्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका आल्या पंच्याण्णवला विधानसभेच्या निवडणुकीचं चित्र बदललं शहाण्णवला परत लोकसभेच्या निवडणुकीमध्ये चित्र बदललं अठ्ठ्याण्णवची लोकसभेची निवडणूक तर काँग्रेसने राज्यात युतीचं सरकार असताना सुद्धा मोठ्या प्रमाणावरती जागा त्याला मिळवल्या होत्या त्याला रामदास आठवले गवईसाहेब बाळासाहेब आंबेडकर आ, ही सारी मंडळी सर्वसाधारण जागेवरून लोकसभेवरती होती त्यावेळेला निर्वाचित झाले होती माझ्या सांगण्याचा मतीचा अर्थ आहे की परभात ज्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं अधिवेशन झालं वर्धापन दिन आम्ही साजरा केला कार्यकर्त्यांच्या मनामध्ये उत्साह आहे आत्मविश्वास आहे निवडणुकीच्या अपयशाच्यामुळे कोण फार मोठा आत्मविश्वास काय गमावलेला नाही पण पुन्हा एकदा आहे की राज्यव्यापी संघटनेचा दौरा आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत आणि विधानसभेचं अर्थसंकल्पीय सत्र संपल्याच्यानंतर अजितदादांचासुद्धा पूर्णपणाने राज्यव्यापी दौरा त्या ठिकाणी नियोजित आम्ही करतो वेगवेगळ्या पक्षाच्या सेल्सशी काल एकंदरीत चर्चा केल्याच्यानंतर जे काय आज सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रचार आणि प्रसार करण्याचा प्रयत्न केला जातो आहे त्या दृष्टिकोनातूनसुद्धा आम्ही अधिक सतर्क आहोत एक भाग प्रकाशाने जाणवली की निवडणुकाचा मतदानाची तारीख जशी जशी जवळत गेली तसं तसं अजितदादांना टार्गेट करण्याचा प्रयत्न त्याच्याबद्दलची एक विशेष मोहीम जाणीवपूर्वक राबवण्याचा प्रयत्न केला गेला यश आला असेल मी नाकारत नाही किंवा ती बाजू समजवण्यामध्ये आम्ही कदाचित कमी पडू शकलो असेल हेही काय नाकारता येत नाही पण या साऱ्या काही गोष्टी लक्षामध्ये ठेवतच आम्ही त्या ठिकाणी काम करतो आहोत म्हणत निकालापासून आमदारांच्या वतीमध्ये सुद्धा बोललं जातं परवाच्या दिवशी आमदारांची बैठक झाली सगळे आमदार उपस्थित होते डॉक्टर शेंगणे नव्हते कारण त्यांच्या सख्या चुलती वारल्या होत्या त्यावेळी नव्हते पण क्षा वर्धापन दिनाच्या निमित्ताने होते डॉक्टर बाबा आत्राम यांचं ऑपरेशन जारी ठिकाणी झालेलं होतं सुनील अण्णापणसोडसुद्धा येऊन गेलेले होते पण केवळ मुद्दामहूनच काहीतरी एक नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला जातो आहे पण एक प्रकाशाने काल पाहिलं की काल ज्याला नगरला वर्धापन दिन साजरा झाला आणि डॉक्टर वकील जितेंद्र आव्हाड यांचं भाषण ऐकलं आणि त्यांनी एका गोष्टीची कबुली केली की चार वेळेला पवार पवारसाहेबांनी वेडं बनवलं असं त्यांच्या भाषणातले शब्द आहेत माझे नाहीत त्यांच्या भाषणातले जे शब्द आहेत जे आपण सुद्धा पाहू शकतात चार वेळेला साहेबांनी वेडं बनवलं अजित जे आम्ही सांगत आलो एक वर्षभर की चौदा असेल सोळा असेल एकोणीस असेल वीस बावीस असेल राजीनामा दिला असेल ते त्या वेळेला हे ठरलेलं होतं की भारतीय जनता पक्षाबरोबरती जायचं हा निर्णय वरिष्ठ पातीवरती झाला होता हे जे आम्ही सांगत होतो त्याच्यावरती वेगळा भाषेत का होईना पण डॉक्टर साहेबांनी त्या ठिकाणी शिक्कामोर्तब केलं आहे त्यांचा मी आभारी आहे सत्य आज ना उद्या कधी बाहेर येत असतं आणि बोलण्याच्या नादात माणसं कसं सत्य बोलतात त्याचं एक उत्तम पाहिजेचं उदाहरण म्हणजे पर्वाचं त्यांचं भाषण त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे हे सगळं पाहायला मिळत असताना खतखत किती आहे जयंत पाटील गेले दहा वर्ष पक्षाचे अध्यक्ष आहेत दोन हजार अठराला माझ्या राजनामानंतर त्यांची पक्षाचे अध्यक्ष म्हणून निवड झाली जवळपास सहा वर्ष अध्यक्ष आहेत त्यांना सांगावं लागलं व्यासपीठावरनं की चार महिने मी फक्त आहे चार महिने तुम्ही थांबा चार महिने सोशल मीडियावरती काय बोलू नका मी चार महिन्यानंतर अध्यक्षपद त्या ठिकाणी सोडणार आहे आणि जे काय तक्रार करायचं असेल ती पवारसाहेबांच्याकडे करा निवडणुकीच्या यशाच्या नंतर पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांना या पद्धतीच्या भावना राष्ट्रीय नेतृत्वाच्या समोर बोलाव्या लागतात याचा अर्थ नेमका काय आहे याच्याबद्दल काय मला विश्लेषण करायचं काय काळजी नाही म्हणून काचेच्या घरात राहणाऱ्यांनी दुसऱ्याच्या घरामध्ये दगडं टाकू नये एवढंच मला या ठिकाणी आणि त्यांनी सांगायचं आहे अनेक जण आमच्याही संपर्कात आहे नाही अशातला काय भाग नाही परंतु तिसतीच प्रचाराची धाटणी खेपायला उपयोगात येईल असं नव्हे आता महाराष्ट्रामध्ये सहानुभूती जर काय तयार कोणाच्या वाटीमुळे होणार असेल तर चोवीस तास गेले पंचवीस वर्ष अभिरतपणाने राबणाऱ्या अजितदादांच्या वतीमध्येच सहानुभूती निश्चितपणाने तयार होईल महायुती म्हणून आम्ही या निवडणुकीला समोर जाणार आहोत आणि पूर्णपणाने लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे काय वेगवेगळ्या कारणांच्यामुळे आम्ही जे काही कमी पडलेलो आहोत त्याची असलेली तूट पूर्णपणाने भरून काढण्याचं काम हे पुढच्या काल त्या ठिकाणी होणार आहे आज आपल्यामार्फत राज्यातल्या समोर पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जो कार्यकर्ता झोपून देऊन काम करत असतो दादांच्या प्रती त्याच्या निष्ठा आहेत विश्वास आहे आत्मविश्वास त्याच्या मनामध्ये आहे त्या दृष्टीकोनातून आज आपल्या सर्वांच्या समोर हे मी या ठिकाणी मांडलेलं आहे मला आजच्या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने एवढंच सूचित करायचं होतं आपल्याला काय विचार असेल आपण विचारावं असं विचारावं अशी विनंती करावीचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ती जागा आहे त्याच्यामुळे जा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उद्या उमेदवार या संदर्भातला अधिकृत मी स्वतः घोषित करेन उद्या सकाळी उमेदवार घोषित केला जाईल दुसरा मुद्दा तुम्ही सोशल मीडियावरती ज्या पद्धतीने केलं गेलं महिलांच्या संदर्भामध्ये सुद्धा सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्या पद्धतीने एक अथलीच पद्धतीची टिप्पणी केली आम्ही त्याचा सगळा शोध घेतो आहोत जी काही तक्रार सायबर क्राईमकडे करायची ती पण आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे परंतु शेवटी आम्हाला कळत होते आजही मी या बाबतीमध्ये ज्यांना समजायचं असेल त्यांना कळेल पण आपल्यामार्फत एवढं समजतो की आम्ही या साऱ्या गोष्टीचा पूर्णपणाने अभ्यास केलेला आहे आणि आता आगामी येणाऱ्या निवडणुकीमध्ये या साऱ्या काही घडलेल्या घटना सारं काय केलेलं कुठील डावपेज या साऱ्याच्या दृष्टन आज आम्ही पुढच्या कालावधीमध्ये सतर्क होऊन काम करणार आहोत असलेल्या ऑर्गनायझरमधन लेख लिहिण्यात आला आहे पत्र लिहिण्यात आलं आहे की अजितदा भाजपसोबत घेऊन भाजपने स्वतःचा ब्रँड व्हॅल्यू कमी केलेला नाही मी ते वाचलेलं नाही जरूर मी त्याचंही वाचन करेन त्याचंही माहिती समजून घेईन आणि आम्ही ज्या वेळेला दिल्लीमध्ये एन बैठकीला भेटलो ज्या वेळेला त्याच्यानंतरसुद्धा अमित भाई असतील राजनाथ सिंग जी असतील नड्डाजी असतील यांच्या गाठीपेठी झाल्या माननीय पंतप्रधान महोदयांच्या गाठीपेठी झाल्या त्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजींच्या समेत सुद्धा अनेक वेळेला चर्चा झाली कुठेही त्यांच्यापैकी कोणाहीकडून बोलण्यामध्ये असं कुठेही दुजाभाव त्या ठिकाणी आलेला नाही त्यामुळे आपण जे आहेत ते त्याचं वाचन मी नक्की करीन त्याचं चिंतनही करीन मंथनही करेन आणि मग बोलेन नाही आम्ही सगळेजणच अल्पसंख्याक विभागाची काल माझी बैठक झाली पुन्हा पुढच्या आठवड्यामध्ये माझा नगरचा दौरा सुरू होण्यापूर्वी आम्ही पुन्हा एकत्रितपणाने बसणार आहोत सर्व काही समजून घेणार आहोत आणि मग आम्ही त्या संदर्भातली भूमिका स्पष्ट नवी मुंबईला तुमचं एक अधिवेशन झालं होतं तर तिथे तुम्ही सांगितलं होतं की आम्ही वी आर डेफिनेटली गोईंग इन फॉर रिलीजियस नंतर तुम्हाला एकाच तासात तो विजवा करायला लागला एकच फक्त जे काँग्रेस एनसीपीचं सरकार असताना पाच पर्सेंट मुस्लिमांना रिझर्वेशन दिलं होतं एज्युकेशन रिझर्वेशन हॅज बिन अपेड बाय द बॉम्बे हायकोर्ट पण ते काही इम्प्लिमेंट झालं नाही तुमची पक्षाची भूमिका असेंब्लीच्या सेशनच्या आधी ही इम्प्लिमेंटेशन करायची आहे की नाही पक्षाच्या कॉर ग्रुपची आणि पक्षाच्या अल्पसंख्याक विभागाची पक्षाच्या आमदारांची बैठक अधिवेशनाच्या पूर्वी त्या ठिकाणी घेतली जाईल आणि ज्या ज्या निवडणुकीच्या निमित्ताने अनुभवाला मिळालं याचा सारासार विचार करून आम्ही त्या संदर्भामध्ये नक्कीच त्या ठिकाणी बोलू हे आम्ही या ठिकाणी बोलतो आहात परंतु महाविकास आघाडीतला एक महत्त्वाचा पक्ष आहे शिवसेना त्यांची भूमिका काय एकदा जरा समजून घ्या बी जे पीची मी महाविकास आघाडी म्हटलं मी सांगेन ना मी मी काय त्याच्याबद्दल काय हातचं राखून थोडी बोलणार आहे मी जे आपल्याला जसं तुम्ही मला विचारलं तसं एकदा तिथेही समजू दे ना कारण तिथे मोठ्या प्रमाणावरती मतदान खूप झालेलं असेल ते जे काय दावा काय आणि ते सत्य आहे वेगवेगळ्या लोकसभा मतदारसंघामधले जर का आपण पाहिलं एक पाच मतदारसंघामध्ये महायुती ललिळा आहे आणि एखाद्या मतदारसंघातलं इतकं मताधिक्य मिळालं आहे की त्या पाचही विधानसभा मतदारसंघातलं मताधिक्य बाजूला सारून महाविकास आघाडीला यश आले त्यामुळे ते निर्वळ स्पष्ट आहे आणि त्याच्यात मी माझ्या लोकसभा मतदारसंघात मी सुद्धा ते अनुभवलेलं आहे माझ्या शिवधन विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा मी अनुभवलेलं आहे आणि त्याच्यामुळे या संदर्भामध्ये पक्ष म्हणून आम्ही एकत्रितपणाने बसू आणि ठामपणाची भूमिका नक्की त्या ठिकाणी बनवू अल्पसंख्याक समाज दूर का तुम्ही काही आक्रमण केलं कारणपक्षाकडनं त्या समाजाबद्दल नाही आम्ही सर्वच गोष्टीचं अवलोकन करतो आहोत म्हणूनच कालची जी बैठक लगेच घेतली कारण निकाल लागला चार तारखेला नंतर माझे चार पाच दिवस दिल्लीमध्ये गेले पण मी मोकळा झाल्यावर काल पहिली बैठक घेतली आमच्या अल्पसंख्याक विभागाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांची आणि प्रमुख नेत्यांची वीस पंचवीस प्रमुख नेते होते जवळपास अडीच तीन तास मी चर्चा केली कारण मलाही या संदर्भातला खूप अनुभव आहे कारण माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये अल्पसंख्याक समाजाच्या मतदारांची संख्या लक्षणीय आहे शिवजन विधानसभा मतदारसंघामध्ये लक्षणीय आहे त्यामुळे त्यांना जेवढं त्याच्यातलं माहिती आहे तेवढी मलाही होती पण आम्ही काल एक

पक्षाच्या व्यासपीठावरती जाहीरपणाने ज्याला भूमिका मांडली जाते आणि त्याला दीर्घकाळ पक्षाचं नेतृत्व केलेल्या जयंतरावांसारख्या एका वरिष्ठ राज्यातील नेत्याला उत्तर द्यावं लागतं ते मग ते शीतयुद्ध काय म्हणतात हे तर काय सरळ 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 भाव आहे पण मला त्याच्याबद्दल काय आहे कारण तो त्यांच्या पक्षांतर्गत भाग आहे मला त्या संदर्भात काय टिप्पणी करायची नाही मला एकच पॉईंट आउट करायचं आहे की त्याने आपलं घर बघावं त्याने म्हणजे जे टिप्पणी करतात ते त्यांनी आणि मग आमच्याकडे बोट दाखवावं एवढंच आहे आहे नाही आम्ही दिल्लीमध्ये ज्यावेळेला बसलो होतो त्यावेळेला या विषयावरती चर्चा नक्कीच त्या ठिकाणी केलेली आहे एक सुद्धा आम्ही नक्की केलेली आहे मुख्यमंत्री होते दोन्ही उपमुख्यमंत्री होते मी स्वतः त्या ठिकाणी होतो त्यामुळे आम्ही ह्या सगळ्या निवडणुकीमध्ये

मी सांगेन ना आपल्याला सगळ्यांनी सगळेजण ठिकाणी लढतो असं नाही तुम्ही अर्ज मागवून घेतल्याच्या नंतर तुम्ही समजून घ्या ही प्रेफरेन्शियल वोटिंगची निवडणूक आहे त्यामुळे जरा आम्हाला निकाल तर पण वाट पहा आम्ही अजिबातच काय ब्लँक आहोत असं मानू नका मी ज्या एक, एक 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 मिनिट मग आम्ही अजिबात ब्लँक आहोत का माझी चाळीस वर्ष सरांची झाली मुख्यमंत्र्यांची झाली उपमुख्यमंत्र्यांची जुनी झाली सो वी आर स्ट्रॅटेजिक पीपल पॉलिटिकली वी आर मॅच्युअर वी नो व्हाट टू डू

तो वो इसके लिए का तो कार्यकर्ता शरीर अभी से है जाए कितनी भी स्क्रिप्ट अजीत पवार के खिलाफ होने दो वहा अजीत पवार बारामती कॉन्स्टिट्यूंसी विधानसभा कॉन्स्टिट्यूंसी से एक लाख के आगे वोटों से जीत कर आएंगे वो किसी ने भी कोई भी स्ट्रैटेजी करे लोग बोल रहे थे पार्लियामेंट के चुनाव के लिए क्या बोल रहे थे हमें मालूम था अभी वही दुबारा आपण जाईल जा एक असा आहे निवडणुकीमध्ये कॉन्फिडंट हा असतोच तुम्ही पण गेले अनेक वर्ष संजय जोग पत्रकारच्या क्षेत्रात आहात आपणसुद्धा वेगवेगळ्या पद्धतीच्या सर्वांनीच वेगवेगळी गणितं मांडली होती पण कोणालाच वेळेला निकाल लागणारा का होईल असं सांगण्यात येत नव्हतं माझ्या लोकसभापुरतं सांगते तर मी मतमोजणी केंद्रात जाईपर्यंत मला आपले अनेक काही मित्र सांगत होते की तुम्ही जाताय खरं पण तुम्ही परतताना नाराज होऊन परतणार आहात असं सांगणारे आठ वाजता मी आठ वाजता सात वाजून पंचेचाळीस मिनटांनी त्या पेंडालमध्ये आज पोचलो त्याच्या आधीच रस्त्यात मी गावांना सकाळी निघालो होतो दीड तासाच्या प्रवासात असे काही मित्रांचे फोन आले होते म्हणजे भेसला द्यायला पण ते सांगताना बाबा ठीक आहे औपचारिकपणाने आम्ही देतो आहोत पण आम्हाला असं समजतं आहे की सगळीकडनंच की डिब्याकल तुमच्या मतदारसंघात आहे पण यावेळेला नाही झाला तर ऐंशी हजार ब्याऐंशी हजारच्या मतदार देखील मिळून आलो त्यामुळे यावेळेला असं जाणवतच नव्हतं की कोणाला की नेमकं काय होईल म्हणून प्रत्येकजण स्पेक्युलेशन करत होता जसं आपण बघितलं की निवडणुकी झाली एक तारखेला आणि मग सगळे सगळे पोल्सनी आपापलं ओपिनियन पोल सगळं दाखवलं सगळी सगळीकडेच सहापैकी चार ठिकाणी मी पराभूत होणार असं दाखवलं गेलं फक्त दोन ठिकाणी मी चुरशीच्या लढतीत असं दाखवलं गेलं <laughs> आता ब्याऐंशी हजारची फरक हा चुरस हे सुद्धा निवडणुकीच्या निकालानंतर कळलं तर त्याच्यामुळे तो, तो भाग यावेळेला होता या ही बाब सत्य आहे यावेळेला निवडणुकीचे निकाल काय लागतील याच्याबद्दल प्रत्येकाच्या मनामध्ये शासनकथा नक्की होती जसं चौदा एकोणीस किंवा एकोणीसचा अपद माझा नेहमीच राहिला नातेच्या पलीकडचा आम्ही जमत असतो नेहमी किंवा नऊ असेल चार असेल एक अनुभव एक अंदाज देत असतो यावेळेला मात्र अंदाज येत नव्हता कारण मतदारांच्या मनामध्ये काय आता अनेकांनी मला सांगितलं की बाबा जीपासून फारकत घेतल्याच्यामुळे तुमच्या विरोधामध्ये खूप मतदान आहे कारण आमच्या अलिबागचे जयंत पाटल्यानंतर भाषणच केलं होतं की हा गद्दार आहे ह्याला तर मतदानच होणार नाही मी आय प्रू इथ त्याच्यामुळे तो काय भाग येत नाही या ठिकाणी पण प्रत्येक निवडणूक काहीतरी शिकवत असते या लोकसभेच्या निवडणुकीने आम्हालासुद्धा अंतर्भूत व्हायला लावलं आहे शिकवलेलं सुद्धा काय आहे चुका कशा दुरुस्त करायला पाहिजेत याचेही शिकवलेलं आहे आणि म्हणून परिषदेमध्ये आम्ही त्या चुका दुरुस्त केलेल्या पंकज ओके थँक्यू त्यांचा काहीतरी दादांना फोन झाला असं त्यांनी सांगितलं आता तो कामासाठी झाला का राजकीय कारणासाठी झाला सगळ्याच गोष्टी की आज सांगण्यासारख्या नाही आहेत समाजातल्या वेगवेगळ्या घटकांच्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला काय अपेक्षित आहे हे आम्ही समोर पण सादर करू उपमुख्यमंत्री देवेंद्रजींच्याकडे पण करू आणि दादा आमच्या अध्यक्षच आहेत त्यांच्याकडे सुद्धा बोलू हर पार्टी को हर पार्टी को हर पार्टी को चुनाव के रिजल्ट के बारे में एनालिसिस करने का अधिकार है भाजपा के नेता क्या एनालिसिस करे वो उनका अधिकार है राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी क्या एनालिसिस करे वो राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी का अधिकार है जब हम साथ में बैठेंगे चुनाव के रिजल्ट के बारे में तब हम सारे बातों के ऊपर चर्चा बिल्कुल करेंगे क्योंकि हमको विधानसभा जीतनी है दो सीट फिर दोबारा महायुति के लाने हैं सब हम इसके बारे में हम बहस करेंगे चर्चा करेंगे और नीति तय करेंगे ओके okay? धन्यवाद